श्री स्वामी समर्थ जय
स्वामी समर्थ. माझं नाव अनिता जगताप, मी कोयनानगर इथे राहते आहे. तर आपल्या इथे अ, शिवतेजनगर इथे अ, स्वामी सेव स्वामी समर्थ केंद्र अ, केंद्र आहे. तिथे तळवळे सर येतात. तर अ, माझ्या काही समस्या होत्या, त्यांचं त्यांच्याकडे आल्यामुळे माझं पूर्ण समस्येचं निराकरण झालं आहे. तर अ, अशक्य शक्य करतील स्वामी.
तुम तुमची समस्या काय होती?
हां, माझी समस्या अशी होती की माझी टाचदुखी होती, तर डॉक्टरांच्या ट्रीटमेंटनेही ती राहू शकली नाही. तर सरांच्या सेवा घेतल्यानंतर एक महिन्यानी पूर्ण फरक पडला. तसंच माझ्या नातेवाईकांनाही फरक पडला. तर अशक्य शक्य करतील स्वामी. तर तुम्ही कुणालाही अशी काही अडचण असेल तर इथं येऊ अवश्य भेट द्या. आणि किशोर सर, अ, किशोर थोरात सर, दिगंबर थोरात सर यांचेही खूप सहकार्य भेटते. तर अवश्य एकदा येऊन भेट देऊन जा. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय.